पत्रा तालीम परिसरातील आबा कांबळे खून प्रकरणातील गामा पैलवानसह 7 आरोपींना न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
पत्रा तालीम परिसरातील आबा कांबळे याच्या खून प्रकरणातील आरोपी सुरेश अभिमन्यू शिंदे उर्फ गामा पैलवान, रविराज दत्तात्रय शिंदे, अभिजित उर्फ गणेश चंद्रशेखर शिंदे, प्रशांत उर्फ अप्पा पांडुरंग शिंदे, निलेश प्रकाश महामुनी, तौसिफ गुडूलाल विजापुरे आणि नितीन उर्फ ईश्वर भालचंद्र खानोरे या 7 जणांना न्यायालयानं दोषी धरत न्यायाधीश संगीता आर शिंदे यांनी 7ही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. आरोपी गामा पैलवान यांचा मुलगा ऋतुराज शिंदे याचा 2004 सालामध्ये आबा कांबळे आणि त्याच्या साथीदारांनी घडवून खून केला होता. मुलाच्या खुनाचा बदला घेण्याच्या उद्देशानं दिनांक 7 जुलै 2018 रोजी गामा शिंदे याच्यासह 7 जणांनी मिळून आबा कांबळे याचा शिंदे चौक परिसरातील मोबाईल गल्ली इथं धारदार शस्त्रांनी खून केला, अशी फिर्याद शुभम श्रीकांत धुळराव यांनी फौजदार चावडी पोलिसात दिली होती. हा खटला विशेष सत्र न्यायाधीश संगीता आर शिंदे यांच्या न्यायालयासमोर चालला. खटल्यात सरकार पक्षातर्फे एकूण 28 साक्षीदार तपासण्यात आले. 7 ऑगस्ट 2019 रोजी सरकार पक्षातर्फे साक्षीदार क्रमांक 1 याचा तपास झाला. या खटल्याचा निकाल शुक्रवारी 26 एप्रिल रोजी न्यायालयानं दिला. दुपारी 1:10 न्यायालयानं आरोपी आणि त्यांच्या वकिलांसमोर निकालाचं वाचन केलं. सर्व 7ही आरोपींना भारतीय दंडविधान संहिता कलम 302, 120 ब, 143, 147, 148, 149 आणि शस्त्र कायदा कलम 4 तसंच 25 नुसार दोषी धरलं. अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा कलम 3(2) VM अंतर्गत गुन्हा शाबित झाला नसल्याचं मत न्यायालयानं नोंदवलं. त्यानंतर आरोपींच्या वकिलांना शिक्षेबद्दल काही सांगायचं आहे का अशी विचारणा करण्यात आली. शिक्षेबद्दल आरोपींतर्फे वकिलांनी युक्तिवाद केला. ही घटना दुर्मिळातील दुर्मिळ नाही. आरोपी नंबर 1 हे 81 वर्षांचे वयोवृद्ध आहेत, तर काही आरोपींना लहान मुलं आणि परिवाराची जबाबदारी आहे, त्यामुळं कमीत कमी शिक्षा देण्यात यावी. त्यावर सरकार पक्षातर्फे युक्तिवाद करण्यात आला की मृत आबा कांबळेच्या शरीरावर 58 वार असून त्याची निर्घृण हत्या केली आहे, त्यामुळं आरोपींना 25 वर्षांची शिक्षा देण्यात यावी. आबा कांबळेच्या पत्नीला नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक आरोपीनं 2 लाख रुपये द्यावेत. त्यानंतर आरोपींच्या वकिलांनी सरकारतर्फे केलेल्या मागणीस विरोध करत 25 वर्षांची शिक्षा द्यावी असं या स्टेजला म्हणता येणार नाही. गुन्ह्याला फक्त फाशी किंवा जन्मठेप अशीच शिक्षेची तरतूद आहे, त्यामुळं 25 वर्षे शिक्षेची मागणी करता येणार नाही. आरोपी गेल्या 5.5 वर्षांपासून न्यायालयीन कोठडीत आहेत, त्यामुळं त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असून 2 लाख रुपये देण्याची ऐपत नाही असा युक्तिवाद मांडला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं मध्यांतरानंतर निकाल दिला. न्यायालयानं आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि प्रत्येकी 10,000 रुपयांचा दंड, दंड न भरल्यास 3 महिन्यांचा कारावास, शस्त्र कायद्याअंतर्गत 1 वर्षाची शिक्षा आणि प्रत्येकी 5,000 रुपयांचा दंड, दंड न भरल्यास 1 महिन्याचा कारावास, भारतीय दंडविधान कलम 148 अंतर्गत 1 वर्षाची शिक्षा आणि प्रत्येकी 2,000चा दंड आणि दंड न भरल्यास 1 महिन्याची शिक्षा सुनावली. या खटल्यात आरोपींतर्फे advocate Shrikant Jadhav, advocate Shashi Kulkarni, advocate Prashant Navgire, advocate Shiv Zurle, advocate Akash Dethe यांनी, तर सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी काम पाहिलं.
आबा कांबळे खून प्रकरणातील आरोपी सुरेश शिंदे, रविराज शिंदे, अभिजित शिंदे, प्रशांत शिंदे, निलेश महामुनी, तौसिफ विजापुरे आणि विनीत खानोरे या सर्व आरोपींना खुनाच्या अपराधाखाली दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. तसेच शस्त्र अधिनियम कायद्याखाली देखील दोषी धरून शिक्षा सुनावलेली आहे. तसंच बेकायदेशीर जमाव जमवून निगरूणपणे खून केला या बाबतीत देखील दोषी धरून शिक्षा सुनावलेली आहे. पुरावे त्यांच्या विरुद्ध असल्यामुळे, आरोपींच्या विरुद्ध असल्यामुळे किंवा सरकार पक्षाने इतर पुराव्यांच्या आधारे त्यांनी केलेला अपराध न्यायालयामध्ये सिद्ध केलेला असल्यामुळं सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून यातील सर्व आरोपींना आबा कांबळेचा खून केल्या प्रकरणात दोषी धरून जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे.